श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला एक अनुभव सांगणार आहे, तो माझ्या मैत्रिणीचाच आहे. माझी मैत्रीण शिक्षिका आहे. तसं तिला देवाची एवढी आवड नाही, पण मंदिरात जाणं, दर्शन घेणं, घरची देवपूजा करणं हे मात्र ती नित्य करते. आणि तिचे मुलं मात्र खूप देवभक्त आहेत. त्यांना स्वामींचं खूप वेड आहे, कारण त्यांच्या आई आजी सेवेकरी असल्यामुळं त्यांना स्वामींचा खूप नाद आहे. एके दिवशी सहज मैत्रिणीशी गप्पा मारत असताना अक्कलकोटचा विषय निघाला आणि त्यांची मैत्रीण म्हणली की आपण अक्कलकोटला जायचं का मॅडम? तर ह्या म्हटल्या ठीक आहे, आपण येऊ जाऊन. कारण तिला असं वाटलं की बाबा आपलं एक दिवस मुलांना फिरून पण होईल आणि आपली ट्रिप पण होईल. हे हेतून ती अक्कलकोटला जाण्यासाठी तयार झाली. तयार झाल्याच्यानंतर मग त्यांनी ज्या दिवशी जायचं तो वार वगैरे ठरवला आणि ते अक्कलकोटला जाण्यासाठी तयार झाले. पण त्या दिवशी त्यांची जी भाड्याने गाडी लावली होती तो ड्रायव्हर थोडासा उशिरा आला, त्याच्यामुळे त्यांना जाण्यासाठी उशीर झाला. उशीर झाल्याच्यानंतर ते निघाले, पण त्यांना अगोदर गाणगापूर करायचं होतं आणि नंतर अक्कलकोट करायचं होतं. अक्कलकोट असं करायचं होतं, पण त्यांचा रस्ता चुकला आणि ते अगोदर अक्कलकोटला आले. अक्कलकोटला आल्याच्यानंतर त्यांना रात्री तिथं जाण्यासाठी थोडासा उशीर झाला. उशीर झाल्यामुळं मग ते तिथं आता थांबले. आता आपली रात्री मुक्कामाची सोय कशी होणार हा प्रश्न त्यांच्या पुढं होता. आणि ते तिथेच उभे असताना एक बाबा आले तिथं आणि त्यांनी विचारलं की तुम्हाला काही अडचण आहे का, अडचण आहे का असं म्हणल्याच्या नंतर यांना असं वाटलं की बाबा म्हातारा माणूस आपली आता काय अडचण दूर करणार आहे. पण सहज सांगितलं की आम्हाला आता रात्रीचं मुक्कामाची सोय नाही आहे, आमच्याकडे छोटे छोटे मुलं आहेत, तर आम्हाला मुक्कामाची सोयीसाठी आम्ही इथं थांबलो आहोत. असं म्हणल्याच्या नंतर मग ते बाबा म्हणले चला मी तुमची मुक्कामाची सोय करतो. मुक्कामाची सोय करतो म्हटल्याच्या नंतर मग ते गेले त्या बाबांबरोबर आणि त्यांनी ते एकदम छान व्यवस्था केली. असं यांना वाटलं की एका माणसाला आपल्याला 500 रुपये द्यावे लागतील, पण तिथं त्यांना एका माणसासाठी फक्त 100 रुपये घेतले. त्यांची रात्र छान वगैरे गेली. सकाळी उठले, त्यांनी त्यांचं सगळं आवरलं वगैरे आणि ते महाराजांच्या दर्शनासाठी गेले. महाराजांच्या दर्शनासाठी गेल्याच्या नंतर तिने ते स्वामीचं रूप पाहून त्यांच्यावरती मोहितच झाली. मोहित झाल्याच्या नंतर तिला त्या मंदिरापासून उठूच वाटत नाही. ती सारखं सारखं येऊन त्या मंदिरापाशी दर्शन घेत होती. तिने थोडीफार शॉपिंग केली. शॉपिंग झाल्याच्या नंतर पुन्हा ती तिथं आली आणि महाराजांचं दर्शन घेतलं. तर तिचे मिस्टर तिला बोलले, अरे आपल्याला पुढचा पण प्रवास करायचा आहे, आता तू इथे किती वेळ बसती, चल आपण जाऊयात आता. असं म्हणल्याच्या नंतर मग ती उठली आणि त्यांनी त्यांचा पुढचा प्रवास सुरू केला. प्रवास सुरू केल्याच्या नंतर मग ते त्यांचा प्रवास वगैरे सगळं व्यवस्थित झालं आणि ते घरी आले. घरी आल्याच्या नंतर मग ती गाडीचं भाडं त्यांना 12,000 रुपये आलं. तर तिला असं वाटलं बाबा 12,000 रुपये भाडं आलं, आता हे खूप झालं, पण आता माझा महिन्याचा खर्च आता मला बजेटमध्ये करावं लागेल, थोडा हातचा राखून मला पैसे खर्च वगैरे लागतील असं तिला वाटलं. आणि मग पण जाऊ दे बाबा, माझ्या मुलांची हौस झाली, माझं पण फिरून झालं, मला स्वामींचं दर्शन मिळालं, हा तिने मनात हेतू सोडून ते धरलं. पण संध्याकाळी सगळं आवरल्याच्या नंतर तिने मोबाईल हातामध्ये घेतला आणि सहज मोबाईल चेक केला आणि चेक केल्याच्यानंतर तिला मॅसेजमध्ये दिसलं की तिचे इन्कम टॅक्सचे पैसे वापस आले आहेत. हे आल्याच्यानंतर मग तिला आनंद झाला की बाबा मी स्वामींचं दर्शन घेऊन आले आणि ताबडतोब माझे इन्कम टॅक्सचे पैसे वापस आले. असं वाटल्याच्यानंतर तिने मनातून स्वामींचे खूप आभार मानले. मानल्याच्यानंतर मग तिची स्वामींवरती खूप श्रद्धा बसली. श्रद्धा बसल्याच्यानंतर मग तिने तिच्या घरात मंदिर नव्हतं तर तिने एक नवीन मंदिर घेतलं. जुनं मंदिर होतं पण ते थोडंसं खराब झालं होतं, त्याच्यामुळे तिने नवीन मंदिर घेतलं. मंदिर वगैरे घेतलं. त्याच्यानंतर तिला छोटे छोटे चमत्कार होऊ लागले. तिने जर देवाला दिवा लावला तर त्याच्यामध्ये चंद्रकोर तयार होणे, असं तिने म्हणजे असे तिला चमत्कार छोटे छोटे होऊ लागले. त्याच्यानंतर तिने स्वामीच्या केंद्रात जाऊन आरती करणं हे तिने सुरू केलं. आणि मग त्याच्यानंतर तिचं असं सुरू झालं. जी माझी मैत्रीण नास्तिक होती ती स्वामींच्या कृपेने आस्तिक झाली. हे केवळ स्वामींच्या आशीर्वादामुळेच झालं. अशक्य हे शक्य करतात स्वामी, भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.